आम्ही शहीद जनार्दन मवाडे आणि शहीद पोचिरामजी कांबळे यांना आज त्यांना शहीद होऊन 46 वर्षे झालीत आणि त्यानिमित्तानं नवयुवक जागा व्हावा म्हणून आमच्या समितीने हा निर्णय घेतला की यावर्षी महाराष्ट्रातली जी बुद्धिवादी माणसं आहेत, बुद्धिवादी मंडळी आणि नामांतराच्या लढ्यामध्ये ज्यांचा सक्रिय असा सहभाग होता त्या लोकांना इथं बोलवायचं, त्यांचा सत्कार करायचा आणि ज्यांची आम्ही या निमित्तानं एक ज्यांच्यावर ही बितलं, ज्यावेळेस नामांतर झालं, नामांतराच्या वेळेस जे प्रत्यक्ष जे त्याचे जे होरपळल्या गेलेले लोक आहेत त्यांना आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला. आता आदरणीय चारठाणकर साहेब, चंद्रकांत ठाणेकरजी त्याच्यामध्ये आहेत, आदरणीय आमचे विवेक मवाडे आहेत, वाघमारेचे बंधू आहेत. आमच्या या मंडळामध्ये आदरणीय DD Bhalerao आहेत, आमचे मित्र इंजिनियर भीमरावजी धनजकर आहेत, भालेराव साहेब आहेत, कांबळे साहेब आहेत. आमचं हे सर्व मंडळ आहे. आमचे वासाटे जे आहेत, आमचे भीमरावजी भुरे आहेत. भीमरावजी भुरे प्रत्यक्ष त्यांच्यावर हा अन्याय झालेला आहे, त्या अन्यायाची त्यांनी इथं वाचा फोडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि सदरील हा कार्यक्रम आमचे आदरणीय मार्गदर्शक श्रीयुत श्यामजी निलंगेकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि याच्यापासून नवी पिढीला काहीतरी स्फूर्ती भेटावी, त्यांच्यामध्ये क्रांती जागी व्हावी, हाच आमचा एक उद्देश आहे यांना वंदन करण्याचा.
आमचे पूर्वज लढवय्ये होते हे आमच्या पोरांना जर कळालं, हातामध्ये बांगड्या भरून डान्स करणार नाहीत. आमचे जर पूर्वज जर क्षत्रिय होते तर आमच्या पोरांना जर आमच्या पूर्वजाचा इतिहास कळाला तर मूळ आवळण्यासाठी आमच्या पूर्वजांचा इतिहास लोकांना सांगण्यासाठी जनार्दन मवाडे, पोचिराम कांबळे यांना मारण्यासाठी 500-500 लोक जमा व्हावं लागतं. ही ताकदवान तुमची पूर्वज होते आणि तुम्ही असे कसे, हे सांगण्यासाठीचा हा कार्यक्रम आहे. धन्यवाद.